राज्य विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीचा एक खुमासदार प्रसंग घडला. या दोन्ही नेत्यांची विधानभवनातील लिफ्टजवळ भेट झाली. तेव्हा उद्धव ठाकरेंनी फडणवीसांसोबत असलेल्या प्रवीण दरेकरांना पाहून याला अगोदर बाहेर काढा अशी विनोदी टिप्पणी केली. यावर दरेकरांनी मी बाहेर जातो, पण तुम्ही दोघं एकत्र येता का असा उलटा सवाल ठाकरेंना केला. या प्रसंगाची राज्याच्या वर्तुळात खुमासदार चर्चा सुरू आहे. आता प्रवीण दरेकर आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाद आजचा नाहीये, यापूर्वी सुद्धा त्यांच्यात वाद झालेत. असं पण म्हणतात की प्रवीण दरेकरांनी उद्धव ठाकरेला संपवण्याची सुपारी अरुण गवळीला दिली. आता यात किती तथ्य आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला गुरुवारी सुरुवात झाली. या अधिवेशनासाठी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सकाळी 11 वाजताच्या सुमारास विधानभवनात दाखल झाले. त्यावेळी भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही परिसरात आले. या दोन्ही नेत्यांची विधानभवनातील लिफ्ट जवळ भेट झाली. त्यानंतर लिफ्टमधून प्रवास करताना त्यांच्यात चर्चा झाली. यावेळी फडणवीस यांच्यासोबत भाजप नेते प्रवीण दरेकर हेही उपस्थित होते. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना या घटनाक्रमाचा तपशील थोडक्यात सांगितला. प्रवीण दरेकर यांनी सांगितलं की राजकारणात आपण राजकीय शत्रू असू, पण सदा सर्व काळ कुणीही शत्रू नसते. लिफ्टमध्ये शिरत असताना देवेंद्र फडणवीस व उद्धव ठाकरे एकत्र आले. ठाकरेंसोबत मिलिंद नार्वेकरही होते. आम्ही विधान परिषदेच्या दिशेने जात होतो. लिफ्ट सुरू झाल्यानंतर कोणीतरी बोलले, आपण दोघे एकत्र आल्याचं पाहून बरं वाटतं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी माझ्याकडे बोट दाखवून फडणवीस यांना म्हणाले की याला पहिले बाहेर काढा. त्यावर मी म्हणालो, मी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतरही तुमचं समाधान झालं नाही का? माझी बाहेर जाण्याची तयारी आहे, पण एकत्र येता का, असं प्रवीण दरेकर म्हणाले. आता प्रवीण दरेकर आणि उद्धव ठाकरे यांच्यातला वाद नेमका सुरू कधी झाला, तर 1997 साली प्रवीण दरेकर मुंबई महापालिकेची निवडणूक लढवू इच्छित होते. त्यानंतर दहिसरमधून तिकीटही जाहीर झालं. त्यामुळे आभारासाठी ते मातोश्रीवर गेले. तिथून घरी परतले तोपर्यंत त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं. शिवसेनेतील घुसमट अशीच साठत गेली. पुढे 2006 साली मनसेच्या रूपात समोर आली. त्यावेळी राज ठाकरेंनी shivsena सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यावेळी दरेकरांनी मनसेत प्रवेश केला. जानेवारी 2015 मध्ये प्रवीण दरेकरांनी मनसेला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. असं म्हणतात की प्रवीण दरेकर यांचं गुंडगिरीतील लोकांशी चांगलीच ओळख आहे. जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेनेतल्या नाराजांना आणि आपल्या समर्थकांना घेऊन 2006 साली मनसेची स्थापना केली, तेव्हा ते आपल्या भाषणात बोलले होते की प्रवीण दरेकरने उद्धव ठाकरेला संपवण्याची सुपारी दिली म्हणे. दरेकरने ती सुपारी दिली की नाही माहिती नाही, पण यांनी मात्र shivsena संपवायची सुपारी नक्की घेतली आहे, अशी टीका तेव्हा राज ठाकरेंनी केली होती. यावरून असं बोललं जातं की प्रवीण दरेकरांनी उद्धव ठाकरेंना संपवण्याची सुपारी अरुण गवळीला दिली होती. आता यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी Maharashtra Bhumila सबस्क्राईब करायला विसरू नका.